कहाँ के रहने वाले हैं? गांव कौन सा है आपका?
तुमचं गाव कोणतं आहे गाव?
khamgaon. नाम क्या है आपका? नाम?
नाव नाव हा, तुमचं नाम सांगा.
नाम क्या है?
हा.
आंध्र प्रदेश गोदावरी जिल्हा येथे साधना सेवाभावी संस्था आहेत. तेथील संजना कुमारी जी आहेत, या त्यांच्या साधना आश्रमामध्ये अनाथ महिला, निराधार महिला, वयोवृद्ध महिला यांचं संगोपन करीत असतात. त्यांनी एक रमा शिंदे नावाची एक वयोवृद्ध 66 वर्षाच्या महिला आहेत, त्यांचं संगोपन करत होते. त्या महिला तिथून पळून आल्या त्या आश्रमातून. ते आंध्र प्रदेशमधून त्या त्या महिलेच्या मागावाने khamgaon शहरात आल्या. khamgaon शहरात आल्यानंतर ती महिला त्यांना khamgaon शहरात सापडल्या. पण ते khamgaon शहरात सापडल्यानंतर सदर महिलेला त्या आश्रमात परत नेणं शक्य नसल्याने आपल्या बुलढाणा जिल्ह्यातच पळसखेड उंदरी येथे ते एक अनाधार निराधार लोकांसाठी एक आश्रम आहे आणि तिथं त्या आश्रमामध्ये त्यांनी ठेवण्यासाठी त्या महिलेच्या कोणी नातेवाईक khamgaon शहरात आहेत का याचा शोध घेऊन आमच्याकडून कायदेशीर तिची वैद्यकीय तपासणी करण्याबाबत विनंती करून सगळ्या प्रोसिजर करून सदर महिलेला त्यांनी त्या आश्रमात भरती करण्यासाठी किंवा तिथं दाखल करण्यासाठी नेलेलं आहे. समाजामध्ये अजूनही अशा सेवाभावी संस्था कार्यरत आहे व माणुसकी जिवंत आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे साधना सेवा संस्था आणि त्या संजनाताई आणि त्यांचे पती हे कार्य करत आहे. खरंच वाखाणण्याजोगं कार्य आहे. माझे समाजात समाजसेवा ही कशी असावी यातून हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
khabreshyamtak, Ashok Jaswani, Buldhana, Maharashtra.